मित्रांनो, तर गेलतो मी बार्शीला तहसीलीमध्ये ते राशन कार्डचं मध्ये नाव ॲड करण्यासाठी. तर तुमच्या वहिनीच्या नावाचा असा प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, की तिच्या वडिलांच्याच कार्डमध्ये तिचं नाव नाही आहे, त्यामुळंच मला प्रॉब्लेम होतो आणि त्यामुळंच एवढे माझे सारखा येरझरे येरझरे ते फुकट उगाच टाईम वेस्ट होतोय. तर तेवढ्याच कामामुळं तर आता तिथून एक फॉर्म दिला आहे, ज्यामध्ये असा फॉर्म दिला आहे की या रेशन कार्डमध्ये यांचं नाव समाविष्ट नाही असा एक फॉर्म दिला आहे. तर त्यावरती त्यांच्याकडील राशन का दुकानदार जो असतोय ना त्याचा सही शिक्का पाहिजे. तर आता बघूया, आता ते सही शिक्का पण द्यायला राव ते तयार नाहीत. तर आता बार्शीहून जाता जाता म्हटलं पाट आपली घरी बंधूनच आहे आणि तिला काय खायला पण नाही, <clears throat> म्हणजे पाटला आता घरी कोण चारणार आहे हा. मग त्यामुळं काय केलं, सुबाबळीचा पाला थोडासा तोडला, हे बघा एवढा, अजून तिकडं आणायला पाला थोडा, त्या ते बघा घेऊन यायला बघा पोरग. तर ते पाला वगैरे घेऊन आता चाललोय. गेलतो बार्शीला, पण काम अजून कन्फर्म झालेलं नाही आहे अजून, त्याच्यासाठी अजून एक दोन हेलपाटे करावे लागणार आहेत आणि करणारच मी हेलपाटे, पण ते काम करून घेणार म्हणजे घेणार. व्हिडिओ मध्ये मध्येच बंद पडायला चालू व्हिडिओ. <clears throat> हा, तर मी घेणार म्हणजे घेणार करून. आणि आता आलोय मी रेडीला आणि शिळीला घेऊन. रेडी रेडी खाती पण शिरडी काय करती, इकडं तिकडं लावलेल्या झाडात तोंड लावती. <clears throat> कुठे गेली र?
माझ्या खिशात.
<laughs> खिशात काय म्हणतंय बघा गाबड. पाठ कुठं गेली म्हणल्यावर माझ्या खिशात म्हणतंय. <clears throat> खिशात बसती होय रे तुझ्या? ऐ खिशात बसती किती असं खिशात लपून फिरायला. मस्त नजारा आहे आमच्या गावातलं. हे दोन थोडे थोडे मोजके घर आहेत बरं का इकडं. हे म्हणजे हळूहळू असे लांब तंडा म्हणजे आमचं गाव वाढत चाललंय ना, तर असं वाढत वाढत पुढं चालतोय. मेन गाव आमचं हे जे काही घरं दिसतात त्याच्या पाठीमागच आहे मेन. इकडं म्हणजे अजून नाही व्हायला ते. <coughs> आता वाढत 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 लय लांब गेलेत असे म्हणा, पण पातळ आहेत असे एक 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 अंतराने जरा.